वणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, दीपक गवळी, भगवान उदार हे देवपाडा येथे रात्र गस्त करत असताना एक संशयित काळी पिवळी गाडी क्रमांक एम एच सतरा वीस त्रेचाळीस हिच्यामध्ये हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल संशयास्पद घेऊन जात असताना आढळला. पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांनी त्याला थांबवण्याचा इशारा केला असता हा इसम भरधाव वेगाने गाडी घेऊन पुढे पळून गेला. या घटनेची माहिती वणी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांना देत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हेमल राऊत, कोशिंबे दूरक्षेत्र अंमलदार यांच्यासह संशयितांनी वाहनाचा शोध घेण्यासाठी पाठलाग सुरू केला. रात्रगस्त अधिकारी कोशिंबे दूरक्षेत्र अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक बागुल, विजय लोखंडे, संदीप बागुल यांनी पाठलाग करून हा इसम पळून जाऊ नये यासाठी पुणेगाव येथे रस्त्यात ट्रॅक्टर आडवा लावून सापळा रचला. यामधील संशयित महेंद्र किरण बागुल याला या वाहनासह ताब्यात घेण्यात आले. त्याला माहिती विचारला असता त्याने मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर हद्दीतून ही मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. या कारवाईमध्ये काळी पिवळी मोटार तीन लाख रुपये तसेच हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल पन्नास हजार रुपये असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल वणी पोलिसांनी हस्तगत करत पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या गुन्हा स्वाधीन केलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, ग्रामीण विभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, कळवण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, गणेश कुटे, हेमंत राऊत, पुंडलिक बागुल, विजय लोखंडे, भगवान उदार, दीपक गवळी, संदीप बागुल यांनी पार पाडली. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीमधून काळ्या पिवळ्या गाडीमध्ये मोटरसायकलची चोरी केल्याची घटना वणी पोलिसांनी उघड केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.